मनुवाद्यांची मनोपल्ली कमी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल वानखेडे यांची रिंगणात उडी. पदवीधर मतदारसंघाचे पदवीधरांचे प्रश्न सतत मनुवाद्यांनी अनेक वर्षापासून सडवीत ठेवलेले आहे. लाखो पदे आज राज्यात रिक्त आहे. 30,000 प्राध्यापकांची पदेसुद्धा रिक्त असून ते तासिकेनुसार सध्या काम करीत आहे. वंचित समूहाची आधी मतदारसंख्या कमी होती. आता वंचित समूहाची मतदारसंख्या 2,10,000 असून यावेळी नक्कीच निवडून येणार, असा विश्वास राहुल वानखेडे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
मध्ये जो वंचित वर्ग आहे, जो SC, ST, OBC, minority वर्ग आहे, DT, VJNT वर्ग आहे, यांच्या पदवीधरांची संख्या ही वाढली आणि ती संख्या जे मनुवादी विचारसरणीची मंडळी आहे त्यांच्यापेक्षा जास्त झालेली आहे. आज 3,10,000 साधारणतः नोंदलेले पदवीधर आहेत. की मनुवाद्यांची जी मोनोपली आहे, ती मोनोपली ज्या कारणांसाठी इस्टॅब्लिश झाली होती या मतदारसंघावर, त्याचं कारण असं होतं की त्यांची संख्या पदवीधरांची जास्त होती. परंतु गेल्या 25 वर्षामध्ये जो वंचित समूह आहे त्यांची पदवीधरांची संख्या त्यांच्यापेक्षा जास्त झाली आणि आज 3,10,000 जे पदवीधर आहेत त्याच्यामध्ये 2,10,000 हे वंचित समूहाचे पदवीधर आहेत नोंदलेले. त्याच्यामध्ये SC, ST, OBC, DT, NT, VJTI आणि मायनॉरिटी हा वर्ग आहे. आता पदवीधरांचे प्रश्न यांनी सतत सडवले. पदवीधरांना नोकरीपासून वंचित ठेवलं. 4.5 लाख पदं खाली आहेत महाराष्ट्र शासनामध्ये. मी तो उद्धवजी ठाकरे यांना हे आवाहन करतो की 4.5 लाख सरकार आकडा देत नाही, यांनी श्वेतपत्र काढावं. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये किती किती पदं खाली आहेत त्याचं श्वेतपत्र त्यांनी काढावं आणि सांगावं महाराष्ट्राला की कोणत्या कोणत्या खात्यामध्ये किती किती पदं खाली आहेत. कारण की गेल्या 10 वर्षामध्ये जे लोक रिटायर झाले त्याचे पदं भरले गेले नाहीत. एकेका तहसीलदाराकडे, एकेका सीओकडे, एकेका इन्स्पेक्टरकडे चार चार पाच पाच चार्ज देऊन ठेवलेले आहेत आणि इथे जे पदं खाली आहेत त्या पदामध्ये जास्तीत जास्त हा SC, ST, OBCचा अनुशेष आहे जो यांनी लॅप्स करून टाकलेला आहे आणि तो लॅप्स केलेला अनुशेष हे भरू इच्छित नाही. त्याच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी 8,000 7,000वरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ठेवले आहेत. एमटेकवाला माणूस 8,000वर काम करतो, MSc PhDवाला माणूस 8,000वर काम करतो. हे माणसं सडवण्याची एक पद्धती, हे अत्यंत हायली क्वालिफाईड अशी माणसं ज्यांनी आपलं पोट कापू कापू हायर एज्युकेशन घेतलं, अशा लोकांना संपूर्ण बेसिक गरजांपासून, मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र आहे. त्याचं कारण असं आहे की आरक्षण विरोधी लोक आहेत ते. भाजपा हे आरक्षण विरोधी आहे. त्याच्या मोहन भागवतांनी सांगितलं, आम्हाला या देशातून आरक्षण संपवायचं आहे.
काँग्रेसनी कधी ओबीसीला आरक्षण दिलं नाही, ते VP सिंगानं दिलं. आणि SC STचं आरक्षण 16(4) मधलं 2 टक्क्याच्या वर कधी भरलं नाही. अशा पद्धतीचं काँग्रेस हे आरक्षण विरोधी आहे आणि भाजप आता आरक्षण संपवायला चाललं आहे. आणि जो वर्ग आहे, सर्वात जास्त जे वोटर्स आहेत ते आरक्षण भोगी समाजाचे आहेत. आणि ही लढाई आरक्षण विरोधक वर्सेस आरक्षण भोगी समाज अशी लढाई आहे. आणि त्यामुळे आम्ही जिंकणे हे ठरलेलं आहे. आम्ही घरोघरी जाऊन सांगणार आहे, तुम्हाला तुमचं आरक्षण वाचवायचं असेल तर वंचितला वोट द्या, तुम्हाला तुमच्या नोकऱ्या प्राप्त करायच्या असेल तर वंचितला वोट द्या. कोणी तुम्हाला येऊन काही प्रलोभनं दाखवली, त्या प्रलोभनाला बळी पडू नका. कमीत कमी तुम्ही हे सांगा की आता आम्ही पदवीधर हे सजग झालो आहे, शहाणे झालो आहे आणि खऱ्या अर्थानं या लोकशाही प्रक्रियेतले खरे मतदार झालो आहे, जे कोणाच्या प्रभावात न येता आपल्या विचारशक्तीला जागून आम्ही सतसत विवेक बुद्धीनं जे खरं आहे आणि जे आम्हाला सुरक्षित असं भविष्य देऊ शकतं त्यांच्यासोबत आज आम्ही यायला तयार आहोत आणि म्हणून आम्ही यांना निवडून आणलं. अशा पद्धतीचा एक मेसेज इथल्या पदवीधरांनी द्यावा असं आमची विनंती आहे.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.